खास नाश्त्यासाठी आज आपण इथे टोमॅटो ऑमलेट तयार करणार आहोत. अतिशय सुंदर होतात चवीला. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त एक नाश्त्याचा पदार्थ करणार आहोत. झटपट बनवून तयार होणारा नाश्त्याचा पदार्थ करणार आहोत. आज आपण करतोय टोमॅटो ऑमलेट, पण ह्याच्यामध्ये तीन वेगवेगळ्या पिठांचा मी वापर केलेला आहे. अतिशय सुंदर होतात चवीला, झटपट बनवून तयार होतात. सकाळच्या नाश्त्यासाठी करू शकता, संध्याकाळच्या नाश्त्यासाठी करू शकता. तर हे टोमॅटो ऑमलेट कसे करायचे पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
टोमॅटो ऑमलेट तयार करण्यासाठी इथे एक मी बोल घेतलेला आहे. तर यामध्ये साधारण एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धी वाटी साधारण तांदूळाचं पीठ. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे पाव वाटी बेसनाचं पीठ किंवा बेसन. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे पाव चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे एक चमचा धनेपूड, पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्यानंतर पाव चमचा तिथे इथे मी कच्चे जिरे घेतलेले आहेत ते घालतीये, त्याने चव खूप छान येते. त्यानंतर अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. त्यानंतर इथे काही भाज्या घेतल्या आहेत, तर यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा घालूयात आपण. त्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची. त्यानंतर यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा टोमॅटो. टोमॅटोची क्वांटिटी आपल्याला जास्ती ठेवायची आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. त्यानंतर यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये दोन टीस्पून किंवा दोन चमचे आपल्याला घरी लावलेलं घट्ट दही घालायचं आहे. त्याने चव खूप सुंदर उतरते, म्हणून दही अजिबातही स्किप करू नका. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता हे मिक्स करून झालं की यामध्ये थोडं थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि ह्याचं एक सरसरीत बॅटर बनवून तयार करायचं आहे. सरसरीत पण पोरिंग कन्सिस्टन्सी असली पाहिजे असं बॅटर इथे बनवून तयार करायचं आहे. तर बघू शकाल इथे तुम्ही, हे बघा पोरिंग कन्सिस्टन्सी आहे आणि थोडंसं दाटसर देखील आहे. अशाच पद्धतीचं बॅटर तुमचं झालं पाहिजे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं, यामध्ये मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता आपण टोमॅटो ऑमलेट तयार करायला घेऊयात. तर गॅसवरती एक तवा मी गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तवा सुरुवातीला व्यवस्थित तापवून घ्यायचा आहे, गरम करून घ्यायचा आहे, तरच ऑमलेटला जाळीसुद्धा अतिशय सुंदर पडते. आता मीडियम आचेवरतीच यामध्ये या तव्यामध्ये साधारण अर्धा पळी आपल्याला तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित सगळीकडून आता पसरवून घ्यायचं आहे.
तेल छान गरम झालं की आता यावरती हे ऑमलेट आपण घालायला घेऊयात. तर हे जे बॅटर आहे बुडापासून हे ढवळून घ्यायचं आहे सुरुवातीला. आता त्यानंतर यामध्ये एक एक पळी किंवा दोन दोन पळी तुम्हाला छोटी हवी आहेत मोठी हवी आहेत त्या हिशोबाने यावरती हे बॅटर घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला साईडने घालायचं, त्यानंतर मध्यभागी घालायचं, कारण मध्यभागी तव्याची हीट जास्ती असते. तर सुरुवातीला साईडला घालून घेते मी. बघू शकाल इथे तुम्ही काय सुरेख जाळी पडतीये, बघू शकाल इथे तुम्ही. म्हणूनच तवा व्यवस्थित गरम असणं अतिशय गरजेचं आहे. धिरडे असू देत किंवा टोमॅटो ऑमलेट, तवा गरम असणं गरजेचं आहे, तरच सुंदर जाळी पड-, पडते. मस्त. आता साईडनी थोडंसं कडेला तेल सोडून घ्यायचं, जेणेकरून ऑमलेट सुटून येण्यास मदत होते. आता एक साईड व्यवस्थित भाजून झाली की बघू शकाल इथे तुम्ही. आता ह्याच्या कडा सोडवून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने इझिली सुटतात. आणि हे ऑमलेट आता पलटवून घेऊयात आपण. आहा, काय सुंदर कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि जाळी बघू शकाल काय सुरेख पडलेली आहे. आता दुसऱ्या साईडनी सुद्धा व्यवस्थित भाजून घेऊयात. अलटून पलटून हे ऑमलेट आपल्याला वे-, व्यवस्थित मीडियम आचेवरती भाजून घ्यायचं आहे. हे बघा व्यवस्थित दोन्ही साईडनी हे ऑमलेट मी इथे भाजून घेतलेलं आहे आणि जाळीसुद्धा अतिशय सुंदर पडलेली आहे. तर आता हे ऑमलेट व्यवस्थित भाजून झालं की एका अशा पद्धतीच्या जाळीवरती काढून घ्यायचं, जेणेकरून त्याला सगळीकडून हवा लागली जाते आणि ऑमलेट आपलं सॉगी देखील होत नाही. हे बघा अशा पद्धतीने मस्त. अशाच पद्धतीने आता इथे सर्व ऑमलेट इथे बनवून तयार करतेय. तर अशा पद्धतीने इथे सर्व ऑमलेट मी बनवून तयार केलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही काय सुंदर दिसतायत, कलर टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे आणि जाळीसुद्धा अतिशय सुंदर पडलेली आहे. टोमॅटो केचप सो-, सोबत तुम्ही हे ऑमलेट अवश्य खाऊ शकता, अतिशय सुंदर होतात चवीला. जरूर करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील ह्याची खात्री आहे.
तर अशा पद्धतीने इथे आपले टोमॅटो ऑमलेट बनवून तयार आहे. टोमॅटो सॉस सोबत खाऊ शकता, अतिशय सुंदर लागतात, झटपट बनवून तयार होतात, घरच्याच साहित्यात बनवून अगदी तयार होतात. जरूर अशा पद्धतीने करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathila पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.